सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Saptashrungi गडावरून ज्योत घेऊन दुर्गा मंडळाचे युवक भाविक आज पोहोचले. सप्तशृंगी गडावरून ज्योत घेऊन दुर्गा मंडळाचे भाविक आज जळगाव जिल्ह्यातील ठिकठिकाणी व छत्रपती संभाजीनगरकडे रवाना झाले आहेत. आज ते आपापल्या गावी पोहोचणार आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी आद्यपीठ समजल्या जाणाऱ्या सप्तशृंगी गडावरून आता नवरात्राच्या पार्श्वभूमीवर जगदंबा मातेच्या मंदिरापासून म्हणजेच सप्तशृंगी मातेच्या मंदिरापासून ज्योत घेऊन दुर्गा मंडळाचे भाविक हे संपूर्ण महाराष्ट्रात जात असतात. त्याच पद्धतीने जळगाव जिल्ह्यातील पाचोरा, जामनेर तालुक्यातील अनेक ठिकाणी तसेच जवळच असलेल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गावातील भाविक यांनी देवीची ज्योत ही घेऊन आपल्या जिल्ह्याकडे मार्गक्रमण करीत आहे. आज पहिला दिवस असला तरी घटस्थापनेच्या दिवशी म्हणजेच बावीस तारखेला ज्योतने घटाचा दिवा प्रज्वलित केला जातो, म्हणून ज्योत घेण्यासाठी हे सप्तशृंगी गडावर आले होते.
नमस्कार, जय माता दी. मी शिवाजी सोनवणे बोलतोय, गाव खुपटा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही पायी ज्योत यात्रा करतोय वणीगड ते खुपटा.
किती दिवस झाले तुम्हाला हे?
आमचा वर्ष दुसरा आहे आणि आम्ही संख्या आमच्या अठरा जण मुलं आहे आम्ही.
एक मुलगा किती ब- किलोमीटर घेऊन?
एक किलोमीटर, एक मुलगा आ अकरा किलोमीटर कंप्लीट करतो. प्रत्येकाचा नवस असतो, अकरा किलोमीटरचा रनिंग करतो.
किती दिवस झाले तुम्हाला ज्योत घेऊन निघायला तिथून?
आमचा दिवस आज चौथा आहे.
म्हणजे आजचा कितवा दिवस आहे तुमचा?
चौथा दिवस आहे आमचा.
किती किलोमीटर प्रवास केला आहे तुम्ही आतापर्यंत?
अं, दोनशे ऐंशी किलोमीटर प्रवास केला आहे.
काय वाटतं मनाला तुमचा प्रसंग?
मी एक अ, श्रद्धा आहे आमची देवीवरती. आम्ही संस्कृत संस्कृतीप्रमाणे आपला परंपरा जपतो.
तुमचं दुर्गा मंडळाचं कितवं वर्ष आहे आणि तुम्ही कुठले कुठले कार्यक्रम हाती घेत?
आमचा दुर्गा मंडळाचा दु दुसरा वर्ष आहे. आम्ही जसे कीर्तनात कार्यक्रम तसंच लहान मुलाचे खेळ, बरेचसे कार्यक्रम राबवतो गावामध्ये. देवी बसल्यानंतर नऊ दिवस बरेचसे कार्यक्रम घेतो.
माझं नाव सोनू वानखेडे, शेंदुर्णी. आम्ही अठरा तारखेला वणी गडावर गेले, तिथून दोन वाजता अ, तिथून रिटर्न झाले ज्योत पेटवत. आता आमचा तिसरा दिवस आहे. आम्ही मुक्काम करत किंवा जेवण बनवत असे आले आहे. आमचं मित्रमंडळ आ, हिंदू रक्षक मित्रमंडळ आनंदनगर शेंदुर्णी.
आणि किती युवक तुम्ही सहभागी झाले आहेत ज्योत घेण्यासाठी?
आम्ही टोटल पंधरा आहे. एक पिकअप आहे आमच्याजवळ, एक बाईक आहे आणि बाकी चार चार जण आम्ही बसता बाईकवर आणि तीन तीन किलोमीटरचा अंतर काढतो.
मग कशा पद्धतीने तुम्ही येत आहेत?
एक माणूस
आता किती किलोमीटर आले तुम्ही समजा?
आता दोनशेच्या आसपास आले.
जवळजवळ दोनशेच्या आसपास.
आता तुम्ही इथून
पाचोरा पाचोऱ्याला आमचा मुक्काम आहे, तिथं जेवण वगैरे करू. सकाळी मग आमची अ, स्टेशनला मूर्ती आहे, तिथून आम्ही डी जे लावला आहे, तिथून मग आम्ही तिकडे जाणार आहे.
कितवं वर्ष आहे तुमचं हे मंडळाचं?
पाच वर्ष आहे, पाच.
आतापर्यंत कुठले कुठले कार्यक्रम घेतले तुम्ही?
सांस्कृतिक कार्यक्रम झाले आहे, आता यावर्षी बँड लावला आहे, असा कार्यक्रम झाला आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जळगाव.